अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, अगदी योग्य वेळेवर तू या संदेशापर्यंत आला आहेस. तुझ्या मनातील भीती, भय नाहीसे करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र संदेश तू ज्या क्षणाला ऐकशील त्या क्षणापासून तुझ्या एक कार्यात तुझी अधिक प्रगती होणार आहे. तुम्ही विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी भरपूर आशीर्वाद घेऊन आले आहेत. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन, हृदय पवित्र होईल आणि त्यांच्या आत्म्यातून तो आवाज येईल जो देव त्यांना सांगू इच्छितात. जर कधीकधी तुम्ही हे संदेश ऐकत असताना तुमच्या मनात काही संकेत येतात तर ते संकेत चांगले आहेत, ते संकेत शुभ आहेत. जर तुम्ही हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड करून तुम्हाला इथपर्यंत आणले आहे. यात काही खोल अर्थ आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत, तुमच्या पुढे आला आहे. याचा मनपूर्वक स्वीकार करा. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकल्यास तुम्ही जीवनातील ते संघर्ष संपवून पुढे जाल. तुम्ही तो आत्मआनंद प्राप्त कराल. तुमच्यासाठी ते दरवाजे उघडल्या जातील जे स्वामी तुमच्यासाठी उघडू इच्छितात. तुम्ही त्यात प्रवेश करू इच्छिता काय? जर होय असेल उत्तर तर होय लिहा, आणि जर तुम्ही काही प्रतीक्षा करत आहात तर लवकरच तुमची प्रतीक्षा देखील संपेल. विश्वास ठेवा, कारण देवाचे अनंत अफाट कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. ते अनंत काळापासून सुरू आहे. तुम्ही जेव्हा स्वतःला एकटे मानता तेव्हा एकटे न मानता देवावर विश्वास ठेवा. तुम्ही जे काही गमावले आहे त्याहीपेक्षा दुप्पट देण्यासाठी तुमचा देव आज तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही जर विश्वास ठेवल्यास तुमच्यासाठी ते अशक्य गोष्टीही शक्य होऊ लागतील. या संदेशावर विश्वासाने बघितले तर प्रत्येक गोष्ट सत्यात उतरेल. तुमच्या नशिबातले जे तुम्हाला हरवले आहे असे वाटत आहे ते देखील तुम्हाला आनंदाच्या रूपात पुढील काही काळात प्राप्त होईल. तुम्ही हा संदेश गुरुवार अगोदर ऐकत असाल तर तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. देव तुम्हाला कधीही अनाठाई अशा मार्गावर जाऊ देत नाही जिथे तुमच्यासाठी खूप काही संघर्ष आहे.
जिथे तुमच्यासाठी खूप काही ताणतणाव आहेत. देव तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही दाखवत आहेत. तुम्ही विश्वास ठेवा आणि देवावर विश्वास असल्यास माझा देवावर, दैवी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जाल. तुमच्या जीवनातील संघर्ष संपवून तुम्ही आनंद प्राप्त कराल. स्वामी माऊलीचे असे संदेश पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर पहिल्यांदा Shree Swami Samarth Sandesh या चॅनलवर पहिल्यांदाच भेट दिली असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचे दिव्य संदेश रोज तुमच्यापर्यंत पाठवले जातील, पोहोचले जातील. तेव्हा देवाचे धन्यवाद, आभार मानायला विसरू नका. देव तुमच्यासाठी निरंतर कार्य करत आहे. देव तुमच्या सर्व काही ज्या चुकीच्या, भीतीच्या आणि खूप काही त्रासदायक आहे ते तुमच्यापासून दूर नेत आहेत आणि तुम्हाला सुखाने, आनंदाने भरून देत आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.